आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. निपाणीत भरवस्तीतील गुजरात लॉजवर छापा, वैश्या व्यवसाय करणाऱ्या 4 महिलांसह 6 जणांना अटक. निपाणी येथील चाटे मार्केट परिसरातील गुजरात लॉजवर आज दुपारी CDPO आणि PSI अधिकाऱ्यांनी छापा टाकला. या कारवाईत वैश्या व्यवसाय करणाऱ्या 4 महिलांसह 6 जणांना ताब्यात घेण्यात आलं. गुजरात लॉज हे निपाणीच्या रहदारीच्या परिसरात असणारे लॉज आहे. या लॉजवर गैरप्रकार सुरू असल्याची माहिती मिळताच CDPO अधिकारी आणि PSI HD Mulla यांनी या लॉजवर छापा टाकला. यावेळी त्या ठिकाणाहून 4 महिला आणि 6 ग्राहकांना रंगेहात पकडण्यात आलं. यामध्ये बसवराज हिरेमठ राहणार बेनाडी, सलीम शेख राहणार निपाणी, हुसेन नायकवडी राहणार निपाणी, निरंजन बामणे राहणार ममदापूर, रोहित कांबळे राहणार शिप्पेवाडी, बाळू तनवडे राहणार मत्तेवाडी यांचा समावेश आहे. या सर्वांना कोर्टात हजर करण्यात येणार असल्याची माहिती CPI Karnesh Gounda यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.